नुकत्याच पार पडलेल्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये नाशिक पूर्व मतदारसंघातून भरघोस अशा मताधिक्यानं निवडून आलेले भारतीय जनता पार्टीचे आमदार राहुल ढिकले यांचा दिनांक 27 डिसेंबरला दसक पंचक विविध कार्यकारी सहकारी सोसायटीच्या वतीनं सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. गत 5 वर्षातील आमदार ढिकले यांचे मतदारसंघात कामकाज पाहता दसक पंचक पंचक्रोशीतील सर्वच मतदार हे कोणत्याही आमिषाला बळी न पडता त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले. आमदार ढिकले यांना या भागातून भरघोस असं मताधिक्य मिळालं. आमदार ढिकले यांनी मागील काळात दसक पंचक या भागात आपला भरघोस असा निधी देऊन विविध विकास कामं केली. याचीच पावती म्हणून त्यांना भरघोस असं मताधिक्य या भागातून प्राप्त झालंय. शुक्रवारी 27 तारखेला पंचक गावातील दसक पंचक विविध कार्यकारी सहकारी सोसायटीच्या वतीनं तसंच पंचक ग्रामस्थांच्या वतीनं आमदार राहुल ढिकले यांच्या सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. राहुल ढिकले यांचं आगमन होताच सायट्रिक गेट शनी मंदिर इथं त्यांचं आयोजक सोसायटीचे चेअरमन नंदकिशोर बोराडे, शंकर बोराडे, या प्रभागाचे माजी नगरसेवक शरद मोरे सर यांच्यासह पंचक ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं. सर्वप्रथम आमदार राहुल ढिकले यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. देशाचे माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांचे 26 तारखेला दुःखद निधन झाल्यानं या सोहळ्यावर काहीसं सावट दिसून आलं. भारत सरकारच्या वतीनं देशात 7 दिवसांचा दुखवटा जाहीर करण्यात आल्यानं या सत्कार सोहळ्याचं रूपांतर आभार प्रदर्शनात झालं. यावेळी माजी नगरसेवक दिनकर आढाव, माजी नगरसेवक ॲडव्होकेट सुनील बोराडे, माजी नगरसेवक शरद मोरे सर, ॲडव्होकेट रवींद्र बोराडे, भाजप युवा नेते राजेश आढाव, ज्येष्ठ समाजसेवक वामनदादा बोराडे, चेअरमन नंदकिशोर बोराडे, शंकर बोराडे, जगनतात्या बोराडे, हेमंत कांबळे सर आदी प्रमुख पाहुणे उपस्थित होते. सोसायटीचे माजी चेअरमन शंकर बोराडे यांनी प्रास्ताविकातून आपलं मनोगत व्यक्त केलं.
विधानसभेमध्ये प्रचंड मताधिक्याने निवडून आले आणि त्या अनुषंगाने आपल्या दसक पंचक परिसरामध्ये आपण या ठिकाणी हा गावकऱ्यांच्या वतीने छोट्याखानी हा सत्कार समारंभ या ठिकाणी आयोजित केला. छोट्याखानी म्हणजे तसा मोठा कार्यक्रम होता, परंतु आपल्या देशाचे माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांचं रात्री निधन झाल्यामुळे हा कार्यक्रम जो जो कॅन्सल झाला होता. परंतु भाऊंना आम्ही विनंती केली की हा सर्व आम्ही तयारी करून ठेवलेली या ठिकाणी आणि तुम्हाला यावंच लागेल. तर भाऊ म्हणे मी सत्कार स्वीकारणार नाही, परंतु मी भेटीगाठी घेण्यासाठी या ठिकाणी येतो. आणि त्या अनुषंगाने भाऊ या ठिकाणी आपल्याला आज या ठिकाणी उपलब्ध झालेले आहे. त्यांचं आपल्या दसक पंचक परिसराच्या वतीने, जेलरोड परिसराच्या वतीने मी खूप खूप असं आभार मानतो. कारण काही लोक म्हणायचे की आमदार 5 वर्ष या ठिकाणी दिसत नाही, परंतु भाऊंचं कार्य असं आहे की गेल्या 5 वर्षे म्हणजे आमदार झाल्यानंतर नाही, परंतु आमदार व्हायच्या आधी 5 वर्षे ते या आपल्या पूर्ण प्रभागा पूर्वमध्ये भाऊ फिरत होते आणि त्यांनी सगळा तो अभ्यास करून कुठे काय अडचणी असतील प्रभागामध्ये म्हणा किंवा आपल्या पूर्ण नाशिक पूर्वमध्ये ज्या काही अडीअडचणी असतील सर्वांचा अभ्यास करून नंतर ते निवडणुकीला उभे राहिले आणि खरोखर त्यांनी 5 वर्षामध्ये असं चांगलं काम उभं केलं की त्यांना प्रचंड अशा मताधिक्याने 88,000च्या लीडने भाऊ या ठिकाणी निवडून आले. सर्वांनी भाऊंचं टाळ्या वाजवून स्वागत करा, कारण खूप खूप मोठं असं कार्य या ठिकाणी भाऊंनी उभं केलं. कारण त्यामध्ये आपल्या नाशिक प्रभाग 18मध्ये भाऊंनी आपलं पंचकचं मारुती मंदिर असेल, या मारुती मंदिरासाठी मोठा निधी दिला. तसंच आता आपलं लक्ष्मीनारायण मंदिर आहे, त्या ठिकाणी देखील भाऊंनी मोठा निधी दिला. स्वामी समर्थ केंद्र असेल त्याच्यासाठी देखील 80 लाख रुपयाचा निधी दिला. त्याचप्रमाणे आपलं पवारवाडीमध्ये विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे, त्या ठिकाणी देखील 1 कोटी रुपयाचा निधी दिला. अशा मोठे कामं आपल्या या प्रभागामध्ये या भाऊंनी उभं केलं. आणि खरोखर भाऊ आम्हाला नेहमी वेळोवेळी विचारत राहायचे की आपल्या या इकडून या बाजूने कसं काय वातावरण आहे. भाऊंना आम्ही सांगितलं तर तुम्ही भाऊ काहीच काळजी करायची नाही, कोणी किती पैसे वाटले तरी आपला हा मतदार या ठिकाणी झुकणार नाही. आणि खरोखर त्या हिशोबाने आपल्या सर्व या मतदारांनी भाऊंना प्रचंड मतं आपल्या या प्रभागातून दिलेले आहे. आणि भाऊंचं कार्य असं पुढं आपल्या आम्हाला सगळं लाभदायक ठरो, त्यांनी आमच्या प्रभागासाठी चांगलं काम करो अशी त्यांना आमच्या गावाच्या वतीने मी विनंती करतो.
पंचकमधील अनेक शेतकऱ्यांच्या शेतजमिनी शासनानं कोणत्या ना कोणत्या कारणांसाठी अधिग्रहित केल्या आहेत. इथल्या शेतकऱ्यांची मुलं अजूनही नोकऱ्यांच्या प्रतीक्षेत आहे. तर नव्यानं सुरू होणाऱ्या प्रकल्पांमध्ये देखील इथल्या प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांच्या मुलांना शासकीय नोकऱ्यांमध्ये सामावून घेण्याची मागणी यावेळी माजी नगरसेवक सुनील बोराडे यांनी केली आहे.
दिनांक 23 नोव्हेंबर 2024 रोजी न भूतो न भविष्यती असा विजय आमदार राहुल भाऊंनी प्राप्त केला. त्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी आपणा सर्वांना ज्ञात आहे की गेल्या पंचवार्षिकमध्ये आपण सर्वांनी ही वहिवाट त्यावेळेस त्यांना तयार करून दिली आणि त्यावेळेस अनेक लोक आपल्याबरोबर नव्हते भाऊंच्या, ते यावेळेस बरोबर आले आणि पक्षीय अडचणीमुळे आणि निफाडच्या निवडणुकीमुळे मला या मतदारसंघामध्ये काही काम करता आलं नाही याची भाऊंना पूर्वपार कल्पना होती आणि सर्वांना ते ज्ञात आहे. त्यामुळे त्या विषयावर मी जास्त काही बोलणार नाही. परंतु गेल्या 10-5 वर्षाच्या काळामध्ये भाऊंनी प्रत्येक नगरामध्ये म्हणजे नाशिक पूर्वचा थेट मखमलाबाद म्हसरूळपासून तर नाशिक रोडच्या राष्ट्रपिता महात्मा गांधी पुतळ्यापर्यंतचा जो परिसर आहे, अगदी जय भवानी रोडसह या सर्व ठिकाणी प्रत्येक नगरामध्ये कोणत्या ना कोणत्या स्वरूपामध्ये भाऊंना चांगलं काम करता आलं. खरं तर मी मागच्या सरकारलाही धन्यवाद देईल की 2022 नंतर निवडणुका झाल्या नाही आणि नगरसेवकांनाही काही काम उरलं नाही. ते सर्व कामाचा झपाटा भाऊंनी आपल्या हातामध्ये घेतला आणि नाशिक पूर्वच्या मतदारसंघामध्ये काम करण्यासाठी अतिशय चांगली संधी भाऊ आपल्याला प्राप्त झाली आणि त्या संधीचं सोनं निश्चितपणे आपण या ठिकाणी केलं. विशेषतः धार्मिक स्थळांच्या बाबतीमध्ये आपण अतिशय चांगली रुची दाखवून या ठिकाणी या धार्मिक स्थळांचं पुनरुज्जीवन करण्याचं काम आपण मोठ्या प्रमाणामध्ये हाती घेतलं आणि आपण सर्व कार्याचं शुभारंभ करताना जो देवांपासूनचा आशीर्वाद घेतो तो आशीर्वाद निश्चितच आपल्याला लाभला. ठिकाणी ते पैसे भरले जात नाही. गणपतला अक्षरशः तो हमाली करतोय, नितीनला दिवस कसा काढायचा आणि ह्या लोकांवरती बाहेरच्या सावकारांकडून घेतलेल्या कर्जाचं व्याज भरायची सुद्धा वेळ आलेली आहे. आणि हा विषय आपल्यासमोर मी का मांडतो की रवी आपल्यालाही माहिती आहे, त्याच्यामध्ये आपलेच सहकारी एक इंजिनियर, त्यांचं नाव मी या ठिकाणी घेणार नाही, त्यांचा आम्ही गेल्या 1.5 वर्षापासून फॉलोअप करतोय. आज डॉकेट आयुक्तांसमोर जाईल, उद्या डॉकेट आयुक्तांसमोर जाईल. अक्षरशः मागच्या तारखेला कोर्टामध्ये ज्यावेळेस मला वकिलांना सांगावं लागलं महापालिकेच्या की आता आम्ही जप्तीचं या ठिकाणी वॉरंटचा अर्ज देतोय, तर ते म्हणाले की एक शेवटचा चान्स आम्हाला द्या. आणि आयुक्तांचे आणि बाकीच्या खोपोमध्ये आपण नाहक आपला शेतकरी वर्ग हा भरडला जातोय, कारण हे अग्रक्रमाचा विषय म्हणून या ठिकाणी न सांगण्याचा विषय हा जाहीररित्या, परंतु गेली 10-8 वर्षापासून हा प्रश्न प्रलंबित आहे. या ठिकाणी एक विषयाला आता रवी आप्पांनी वाचा फोडली. 2008ला नाशिक महानगरपालिकेच्या माध्यमातून दिनकर आप्पा असतील, मी असेल, पूर्वीच्या रंजनाताई होत्या किंवा प्रकाश भाऊ होते कैलासवासी, आम्ही या ठिकाणी शाळेच्या मैदानामध्ये एक अर्धा एकर जागा या आपल्या नाशिक जिल्हा मराठा विद्या प्रसारक समाजाच्या संस्थेसाठी मिळावी म्हणून त्यावेळेस आपण प्रयत्न केला. त्या ठिकाणी आपले सोयरे सुनील पाटील घुने साहेब त्यावेळेस शहर अभियंता होते, त्यांच्याकडनं ती मान्यता मिळाली. नंतरच्या काळामध्ये काही तांत्रिक अडचणीमध्ये प्रशासनाने वागुलबुवा दाखवला की या गोष्टी आम्हाला करता येणार नाही, जागा आम्हाला उपलब्ध करून देणार नाही. नंतर प्रवीण गेडाम साहेबांकडे आम्ही त्याच्यावरती फॉलोअप घेतला. शालेय स्तरावर, संस्था स्तरावर खूप फॉलोअप झाला, परंतु या ठिकाणी संस्थेला आपल्याला KGपासून तर PGपर्यंत म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएटपर्यंत या ठिकाणी शिक्षण निर्माण करतील अशी परिस्थिती, तेवढा स्कोप आपल्याकडे आहे. आणि या ठिकाणी परमेश्वरी कृपेने आणि आपल्या सर्व या ठिकाणी उपस्थित मतदारांच्या कृपेने आपण पुन्हा एकदा आमदार झालेला आहात. त्यामुळे या विषयामध्ये आपण जर आग्रहक्रमाने हात जर घातला तर या ठिकाणी सर्व गोरगरीब मध्यमवर्गीयांची जी मुलं शिकतायत आणि आपला स्टाफ पण चांगला आहे मराठा विद्याप्रसारक समाजाचा, त्या माध्यमातून या ठिकाणीच जागा आपण जर उपलब्ध करून दिली, त्याच्यामध्ये एक 15 गुंठे किंवा 20 गुंठे, तर या जागेचा आपल्याला निश्चितच फायदा होईल. अशा एक ना अनेक गोष्टी आहे, वारंवार त्याच्याबद्दल आपल्याला सूचना किंवा त्याच्याकडनं मागणी मिळत राहील. पुन्हा एकदा मी या सर्व परिसरातील नागरिकांच्या वतीनं आपलं अभिनंदन करतो आणि आपल्या कार्याला पाठबळ लाभावं अशी आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना करून.
महानगरपालिकेच्या निवडणुका लांबणीवर पडल्यानं लोकप्रतिनिधींना नागरी समस्या सोडवण्यात अडचणी निर्माण होत आहे. त्यामुळं प्रभाग 18 मधील कामं सध्या आमदार निधीतून सुरू असल्याचं सांगत आणखी देखील कामं आमदार राहुल ढिकले यांच्या माध्यमातून पार पाडावीत अशी अपेक्षा माजी नगरसेवक शरद मोरे यांनी व्यक्त केली.
अतिशय आगळ्या वेगळ्या व्यक्तिमत्वाचं आपल्या ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी आपण सत्कार सोहळा आयोजित केलेला आहे. परंतु काल रात्री आपल्या भारताचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचं निधन झालं आणि त्यानंतर तात्यांचा मला लगेच फोन आला, सर्व ग्रामस्थांचे फोन आले की उद्याचा कार्यक्रमाचं काय. म्हटलो बघू आता भाऊंचा निरोप येईल, परंतु कार्यक्रम होईल, कार्यक्रम टाळला नाही जाणार, कशा पद्धतीत होईल त्याचं स्वरूप आपल्याला सकाळी कळेल. सकाळी भाऊंचाही स्वतःहून फोन आला की म्हणे कार्यक्रम आपला रद्द होणार नाही, आपण माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांना श्रद्धांजली अर्पण करूया, परंतु मी या ठिकाणी कुठलाही सत्कार स्वीकारण्यासाठी येणार नाही, मी सर्वांशी, सर्व गावकऱ्यांशी एक संवाद साधण्यासाठी येणार आहे, सर्वांना भेटण्यासाठी येणार आहे. भाऊ धन्यवाद, तुम्ही या कार्यक्रमाला आलात आणि आमच्या सर्वांची जी इच्छा होती नाही सत्कार, परंतु तुमच्यासोबत आमचा संवाद या ठिकाणी साधण्याची आम्हाला एक संधी दिली. हे व्यक्तिमत्व असं आहे की निवडणुकीपूर्वी आपण बघितलं पूर्व मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीने सर्व गल्लीमध्ये, सर्व भागामध्ये, सर्व मतदारसंघामध्ये प्रत्येकजण हा राहुल भाऊंनी पूर्वी केलेल्या कामाचा म्हणजे अनुभव जुना राहुल भाऊ पुन्हा ही जी घोषवाक्य होतं ते तंतोतंत त्यांना लागू पडलेलं होतं. प्रत्येकजण हा घरातला लहान मुलगा असेल, तरुण असेल, वयस्कर असेल, ज्येष्ठ नागरिक असेल, प्रत्येकजण महिला असतील, भगिनी असतील, ह्या प्रत्येकजण भाऊंच्या प्रचारासाठी फिरत होते आणि प्रत्येकांच्या तोंडून फक्त राहुल भाऊ ढिकले हेच आमचे आमदार, राहुल भाऊ ढिकले हेच आमदार, आमचे आमदार अशा सातत्याने प्रचार करत होते, घोषणा देत होते आणि सगळीकडे त्यांचा जो प्रचार चालू होता त्याचा आपल्याला निवडणुकीमध्ये आपल्याला खरं रूप बघायला मिळालं. प्रचंड मताधिक्याने, म्हणजे पूर्व मतदारसंघ काय आपल्या नाशिकमध्ये जेवढे मतदारसंघ आहेत त्याच्यामध्ये भाऊंना प्रचंड मताधिक्याने भाऊ निवडून आलेले.
स्थानिकांसह आजीमाजी लोकप्रतिनिधींच्या मागण्यांवर सकारात्मक प्रतिक्रिया देत आमदार राहुल ढिकले यांनी पंचक्रोशीतील सर्वच मतदारांचे आभार मानले. मतदारांनी दाखवलेल्या विश्वासामुळेच आपण पुन्हा आमदार झालो असल्याचं सांगत येणाऱ्या काळातही आपण अशीच जनतेची सेवा करणार असल्याची भावना आमदार राहुल ढिकले यांनी यावेळी व्यक्त केली.
एकलहराचे काही मुलं आलेत, मागे मी त्यांच्याशी बोललो होतो. काही जणांना 2 वर्ष त्यांच्या वय वाढून तशी परमिशन पाहिजे. त्या संदर्भात आपण देवेंद्रजींची जानेवारीच्या फर्स्ट वीकमध्ये वेळ घेतो आहे आणि ही जी आपण जे सांगितलं त्याप्रमाणे त्यांची एक बैठक घेऊन एक 7-8 जणांचं शिष्टमंडळ घेऊन भेट घेऊन आपण त्या संदर्भात ऊर्जामंत्री मुख्यमंत्र्यांकडे असल्यामुळे आपण ते काम नक्कीच मार्गी लावायचा प्रयत्न करतो आहोत. कारण जे स्थानिक मुलं आहे त्यांना रोजगार मिळाला पाहिजे, ते पुढे गेले पाहिजे, त्यांच्या हाताला जर रोजगार मिळाला तर विकास होतो आणि त्याच्यामुळे सत्ता आपली या बाबतीत मला सांगायला खरं तर आनंद होतो की सरोजताई आहेरेंचं खूप मोठं आपल्याला मदत झाली, कारण इथून तो प्लांट हलला असता, परंतु आम्ही दोघांनी जी भूमिका घेतली त्याच्यामुळे तो प्लांट इथे राहिला आणि त्याच्यामुळे जसं कारण चांगल्याला चांगलं म्हटलं पाहिजे आणि सरोजताईंनी हा विषय खूप लावून धरला. मी पण आपल्या परिसरामुळे त्यात होतो सगळ्या याच्यात आणि त्याच्यामुळे एकलहरा प्रकल्पग्रस्तांचा आपण नक्कीच पुढे प्रश्न हा सोडवायचा प्रयत्न करू. मग आपण IT पार्कचं बोलले तर IT पार्कचं जे आहे ते मागच्या सरकारने काही गोष्टीत खोडा घातला होता. तेव्हा महापालिकेत BJPची सत्ता होती आणि राज्य शासन हे विरोधाचं होतं, त्याच्यामुळे ते राहिलं होतं. परंतु आत्ताचा जो प्लॅन आहे तो अतिशय व्यवस्थित आहे. मी स्वतः काही कंपन्यांशी बोललेलो आहे आणि देवेंद्रजींच्या कानावर घातलेलं आहे. जवळपास 40 हेक्टर जमीन आपल्या ताब्यात येते आणि बाकीची 300 एकर जी आहे ती आपण घ्यायचं चालू आहे. काही तिथले जे बिल्डर्स आहेत, काही शेतकरी आहे, कारण काही शेतकऱ्यांना असं वाटतं की आम्ही भूमिहीन हो का काय, आम्हाला काही मिळेल का काय, परंतु ते शेतकऱ्यांच्या इच्छेवर आहे, ते कंपल्शन नाही आहे. आणि जे शेतकरी देईल ते जर व्यवस्थित डील झालं तर त्या शेतकऱ्याला लाखो रुपये भाड्याच्या पोटी दरम्यानला मिळतील आणि त्याच्यामुळे एक चांगला प्रकल्प आणणं जेणेकरून आपले 9-10 हजार मुलांना तरी तिथे रोजगार मिळेल. मग तो वॉचमनपासून तर IT इंजिनियरपासून तर ट्रॅव्हलपासून तर एखाद्या हॉटेलपासून ही आपलं उद्दिष्ट आहे. कारण आजकाल सगळ्यात महत्त्वाचं हाताला काम मिळणं आहे आणि तरुणांना जर रोजगार मिळाला त्यातल्या त्यात आपल्या भागातल्या तर प्रगती झाल्याशिवाय कधी राहत नाही. त्याच्यामुळे IT park हे महत्त्वाचं आहे. त्याच्याबरोबर आपण लॉजिस्टिक पार्कसाठी प्रयत्न करतो आहे. गडकरी साहेबांना निवेदन दिलं आहे, आणि पिंपरी आणि आडगावमधला जो भाग आहे तिथे पण जागा आहे जवळपास 700 एकर, त्या भागात पण लॉजिस्टिक पार्क होऊ शकतो असं प्रपोजल आहे आपण आता द्यायचं चाललं आहे. आदरणीय देवेंद्रजींना मी नाशिक पुणा रोडचा जो फ्लायओव्हर आहे त्याबद्दलही बोललो आहे. आम्ही त्या संदर्भात गडकरी साहेबांची वेळ पण नागपूरला घेतली होती आणि लवकरच तो आपण मार्ग प्रश्न लावायचा खासदारांच्या सहकार्याने, कारण निवडणूक झाली आहे, खासदारांचं माझे चांगलंच आहे, काही वाईट नाही, आणि त्याच्यामुळे सगळ्यांना बरोबर घेऊन, कारण कामाचं जर जनतेचं काम करायचं तर सगळ्या जेव्हा आपण जातो, एक नाशिक म्हणून जातो, नाशिककर म्हणून जातो, तेव्हा समोरच्याचा बघायचा दृष्टिकोन वेगळा होतो की प्रगतीसाठी, विकासासाठी हे सगळे लोक एकत्र आहे. आणि त्याच्यामुळे त्या संदर्भात पण आपण नक्कीच एक चांगला मार्ग काढू.
यावेळी भजनी मंडळाच्या वतीनं आमदार ढिकले यांना विठ्ठल रुक्मिणीची आकर्षक अशी मूर्ती भेट देण्यात आली. सूत्रसंचालन सहाने सर यांनी केलं. याप्रसंगी ॲडव्होकेट सोमनाथ बोराडे, गणपत बोराडे, संजय बोडके, जलदूत योगेश निसाळ, दिलीप बोराडे, बाळासाहेब डेरले, बाळासाहेब शेलार, उदय शेवतेकर सर, कांगणे सर, अरुण माळवे, वंदना बोराडे, अलका बोराडे, लताबाई बोराडे, सुमन परदेशी, बोरसेताई, शहरकरताई आदींसह पंचगाव ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. नितीन बोराडे, गर्जा महाराष्ट्र, नाशिक.